श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आहे 21 जून 2024. आज आहे वटसावित्री पौर्णिमा. पौर्णिमा हा व्रत आपण सर्वच जण आपल्या घरामध्ये साजरा करतो. पौर्णिमेच्या दिवशी काही लोक सत्यनारायणची पूजा करतात, पण आम्ही सत्यनारायण करत नसल्यामुळं मी पौर्णिमा व्रत करते. पौर्णिमेच्या दिवशी महादेव पार्वतीची पूजा करत असते. त्यासाठी आज मी म्हणजे गोडाचा नैवेद्य करत आहे. तर त्यासाठी मी आज शिरा करत आहे, तुपातील, साजूक तुपातील शिरा करणार आहे. एकदम गाईचं तूप आहे, आपल्या गावरान गाईचं तूप आहे हे. या गावरान गाईच्या तुपापासून शिरा करत आहे आणि हा शिरा मी नैवेद्यासाठी करत आहे, एकदम छान असा. तर आज पौर्णिमा असल्यामुळं वडसावित्री पौर्णिमा पण आहे आणि वडाची पूजा करतात प्रत्येक स्त्रिया जाऊन, मी पण केलेली आहे. तर आता संध्याकाळी मी प्रत्येक पौर्णिमेला घरी सत्यनारायण ज्यांच्याकडं आहे त्यांनी सत्यनारायण करतात. आमच्याकडं सत्यनारायण नसल्यामुळं मी काय करते, महादेव पार्वतीची पूजा करते. आणि असे केल्याने आपल्या पतीचं आणि आपल्या घरांचं, आपल्या पतीचं दीर्घायु वाढतं आणि सुख समृद्धी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी शांती लाभते. यासाठी मी हा पौर्णिमा व्रत करते आणि महादेवाकडं एकच मागणं मागते की माझ्या घरी सुख समाधान आणि शांती लावो आणि सर्वांचे आरोग्य चांगले राहो, अशी मागणी करून मी हा प्रसाद करते, शिरा. आणि त्याचप्रकारे मी बाजूला पूजेची ताट ठेवलेली आहे, एकदम रेडी आहे. त्याच्यामध्ये काही सामान बाकी आहे ते पण घेते. ही काडीपेटी आणि ह्याच्यामध्ये कापूर वगैरे नाही, ही आहे कापुराची डब्बी. तर अशा प्रकारे मी साजूक तुपातील शिरा करते आणि पूजा करते वेळेससुद्धा मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे मी पूजा करते ते. आणि प्रत्येक स्त्रियांनी प्रत्येक पौर्णिमेला घरामध्ये आपण गोडाचा नैवेद्य करावा. असे केल्याने आपल्या घरामध्ये एकदम वातावरण शांत आणि समृद्ध चांगलं वातावरण असतं. हा पहा, मी शिरा बनवत आहे. यासाठी काय थोडंसं रवा घेतलेला आहे, त्याच्यासोबत हे आहे साजूक तूप, गावरान गाईचं हे पाणी आणि त्यासोबत हे साखर घेतलेली आहे. उगाच साध्या पद्धतीने मी शिरा करणार आहे देवाच्या नैवेद्यासाठी. हा शिरा तुपातच असणार आहे, उगं थोड्या प्रमाणात पाणी घालणार आहे.
पौर्णिमेच्या व्रतामुळं घरामध्ये एकदम शांती, समृद्धी, ऐश्वर्य आणि आरोग्य या सर्व गोष्टी लावत असतात. ज्याच्या घरी सत्यनारायण नाही त्यांनी पौर्णिमा व्रत जरूर करावा. पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये म्हणजे गोडाचा नैवेद्य करावा. काही करा तुम्ही, खीर करा, थोडंसं पाणी टाकते, जास्ती काही टाकत नाही, उगं किंचित थोडंसं टाकते, असं परतून घेते. अजून थोडंसं टाकते. जास्ती काही पाणी घालून शिजवायचं नाही आहे. तुम्ही खीर बनवू शकता तांदळाची किंवा गव्हाची खीर, काहीच गोडाचा नैवेद्य करू शकता, पण पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये गोडाचा नैवेद्य झालाच पाहिजे. आणि त्याचप्रकारे चंद्रदेवतेची सुद्धा पूजा करणं गरजेचं असतं. तर अशा प्रकारे एकदम छान पद्धतीने साजूक तुपातील शिरा हा तूप गाईचा आहे. झालेला आहे आपला शिरा रेडी, एकदम छान असा. तर आता याला मी एका छोट्याशा वाटीमध्ये काढून घेते. गॅस बंद करते. गॅस बंद केल्याच्या नंतर याला मी असं छोट्याशा वाटीमध्ये काढून घेते. आणि सत्यनारायणाची पूजा केल्यानंतर शिऱ्याचाच नैवेद्य म्हणजे गोड खिरीचा नैवेद्य करतात. तुम्ही काही करा, तांदळाची खीर किंवा रव्याची खीर, अशा प्रकारे हा घेतलेला आहे. इथं माझी हे पूजेचं ताट आहे, यामध्ये मी ठेवत आहे हे शिरासुद्धा. तर आता अजून मला थोडंसं पंचामृत करायचं आहे, पंचामृत घ्यायचं आहे. ह्या बाजूला ठेवते मी. आता पंचामृत बनवते. अमृतासाठी मी उगं थोडंसं पंचामृत बनवणार आहे. मी पूजा घरीच करणार आहे, त्याच्यासाठी मला थोडंसंच लागणार आहे. हा थोडंसं दूध घेते, हे दूध पण गाईचंच दूध आहे. त्याच्यासोबत हे दही आहे, हे दही पण गाईच्याच दुधाचं दही आहे. हे दही घेते थोडंसं, उगं थोडंसं घेते, मला खूप जास्ती काही लागणार नाही, मला थोडंसं हे थोडंसं थोडंसं मोहाळाचं मध घालते मी. पंचामृत, त्याचं नावच आहे पंचामृत. 5 पदार्थापासून बनलेलं आहे हे पंचामृत. त्यानंतर यामध्ये थोडीशी साखर टाकते. किती झाले माहिती आहे का तुम्हाला? दूध, दही 2 वस्तू झाल्या, मोहाळचं मध 3, साखर 4 आणि त्याचबरोबर गाईचं तूप. तुमच्याकडं असेल जे असेल ते तूप तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारचं हे पंचामृत, हे आपलं पंचामृत रेडी आहे. 5 पदार्थापासून बनलेलं असल्यामुळं याला पंचामृत असं म्हणलेलं आहे. पंचामृत एकदम शरीराला आपण जर सेवन केला तर अमृतासारखं काम करतं हे आपल्या शरीरामध्ये, म्हणूनच याचं नाव पंचामृत आहे, अमृत. तर हे माझं पंचामृतसुद्धा तयार आहे. तर चला आता आपण पूजेला सुरुवात करूया. पूजा करायची आहे. हे सर्व साहित्य माझं रेडी आहे एकदम. ही प्रत्येक दीपावलीला पूजा करायची लक्ष्मी देवीची फोटो आहे. या फोटोला वर बांधता येत नसल्यामुळं आम्ही या फोटोला इथंच ठेवलेला आहे चौरंगावर देवाऱ्याच्या साईडला. तर आज पौर्णिमेची पूजासुद्धा मी इथंच समोर करणार आहे. त्याच्यासाठी मी हे महादेव पार्वतीचा एक फोटो घेतलेला आहे. त्याचसोबत एक कृष्णांची फोटो घेणार आहे, बालकृष्णांचा. त्याचसोबत मी एक महादेवाची पिंडीसुद्धा घेणार आहे. अशा प्रकारे ह्या दोन देवतांची मी पूजा करणार आहे आज. हे दोन देवता म्हणजेच अशा प्रकारे हे दोन देवांची फोटो घेतली, मूर्ती घेतलेली आहे मी. अशा प्रकारे सत्यनारायणची पूजा नसल्यामुळे सत्यनारायण म्हणजेच विष्णू, विष्णूचा अवतार म्हणजेच कृष्ण, त्याच्यामुळं मी कृष्णाची फोटो घेतलेली आहे. त्यांना मी प्रथम पंचामृताने धुवून घेते. पूजा करण्या अगोदर मी दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे. पंचामृताना धुवल्यानंतर मी याच्यावर जल अर्पण करते. जल अर्पण करून अशा प्रकारे मी इथं ठेवते.
मी ही पूजा कुठली काही ऐकून वगैरे नाही, माझ्या मनानंच करते. पौर्णिमा व्रत आमच्याकडं नसल्यामुळं मी ही पूजा करते. पौर्णिमा व्रत केल्यामुळे आपल्या घरामध्ये शांती समाधान लाभत असल्यामुळे हा व्रत करत आहे. अगरबत्ती प्रज्वलित करून घेतलेली, अगरबत्ती लावलेली आहे. तसंच मी यांनासुद्धा पाणी लावून घेते. लक्ष्मी मातेला पण पाणी लावून घेते. अशा प्रकारे मी लक्ष्मीला परत या देवतांना
पण मी तर तिला जेमतेम ओळखतो.
पाणी लावून घेते. सर्वात प्रथम गंध लावते.
किती वरवरचा विचार करत होतो मी तिच्याबद्दल. हे सगळं घडत असताना कुणाचंही लपवायचा प्रयत्न करत होतो मी.
ह्या फोटोवरतील महादेवाला सुद्धा मी गंध लावते. गंध लावलेला आहे. आता मी बेलपत्र वाहणार आहे.
तू श्रीला धरून राहा, जान्हवीला धरून राहा.
त्याचप्रकारे माझ्याकडं स्वास्तिकचे फुलं आहेत, मी स्वास्तिकचे फुलं वाहणार आहे. हे
सगळं चालू
कृष्णाला पण वाहणार आहे.
पुरे आता बस.
ही फोटो थोडंसं घसरत आहे खाली.
घरासारखं झालं होतं रे मला. आई रजनी, काका, झोपे, ज्या कोणाची बाजू ऐकेल ना त्यांच्या बाजूला बाप झुकायचं माझं.
मी हे फुलं पुढेच वाहते, फुलं बसत नाही आहेत.
पण ह्या बाळाबद्दल ऐकल्यानंतर मी बाकी कोणाही पेक्षा त्या बाळाची
लक्ष्मी मातेला पण वाहणार आहे फुलं मी.
तन्वी,
तर अशा प्रकारे मी फुलं वाहिलेली आहे.
तन्वी,
अगरबत्ती पण लावलेला आहे इथे.
आपल्या घरात जन्माला आला असता ना तर या घराचं चित्र फार वेगळं झालं असतं.
मी आरती करून गोडाचा नैवेद्य दाखवते.
खूपदा
अशा प्रकारे माझी पूजा झालेली आहे. नैवेद्य ठेवण्यासाठी मी इथे छोटीशी वाटी ठेवलेली आहे, प्लेट. त्याचनंतर आता आरती करत आहे. आरती केल्याच्या नंतर हा प्रसाद मी देवांना अर्पण करणार आहे. प्रसाद अर्पण केल्यानंतर
अशा प्रकारे आपण देवाला प्रसाद दाखवायचा आहे. प्रसाद दाखवल्याच्या नंतर आपल्या घरामधील तुळशीच्या वृंदावनाची पूजा करायचं आहे. तुळशीची पूजा केल्याच्या नंतर त्याचप्रकारे आपणाला चंद्रदेवतेची पूजा करायचं आहे. चंद्रदेवतेची पूजा करून चंद्रदेवतेला प्रसाद दाखवायचा आहे आणि दाखवल्यानंतर घरातील सर्वांना आरती द्यायचं आहे. आरती देऊन सगळ्यांना प्रसाद देऊन परत देवाजवळ येऊन प्रसाद वगैरे ठेवायचा, ताट ठेवायचा. अशा प्रकारे ही पूजा इथेच संपन्न होते. तुम्ही पण अशा प्रकारे तुमच्या घरी जर सत्यनारायणची पूजा नसेल तर पौर्णिमेची पूजा तुम्ही अशा प्रकारे करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.